सणाच्या मी सर्वप्रथम आपणास शुभेच्छा देऊ इच्छितो. जो येणारा दिवाळीचा सण आहे तो आपण शांततेत आणि आनंदात साजरा करावा. या दरम्यान आपण बऱ्याचदा फटाके वाजवतो, त्याद्वारे कुठल्याही प्रकारची दुर्घटना घडणार नाही याची आपण खबरदारी घ्यावी. आपल्या घराच्या आजूबाजूला काही ठिकाणी कापडी हे असतात, त्यानंतर काही ठिकाणी वाळलेलं गवत असतं, ते सर्व विचारात घेऊन आपण फटाके वाजवण्याचं त्याद्वारे नियोजन करावं. शक्य होईल तितकं आपण मोठ्या आवाजाचे आणि मोठे फटाके वाजवणं जर टाळलं तर ते एक जबाबदार नागरिक म्हणून एक चांगल्या प्रकारे आपण जबाबदारी पार पाडल्यासारखं होईल. त्याचप्रमाणे बऱ्याचदा आपण गावी जातो, आपल्या घराला कुलूप लावून गावी जातो, तर अशा वेळी आपण बऱ्याचदा सेफ्टी डोअर असतात त्याला कुलूप लावत नाही, फक्त आतल्या दरवाजाला लावतो. तर आपण सेफ्टी दरवाजाला कुलूप लावणं, तसेच आपल्या शेजारी जे कोणी आहे त्यांना सांगणं की आम्ही गावी जाणार आहोत, घरावर लक्ष ठेवा. अशा प्रकारच्या छोट्या छोट्या गोष्टींचं जर आपण काळजी घेतली तर त्यातून जे काही होणारे गुन्हे आहेत त्या गुन्ह्यांना आपण आळा घालू शकतो. पुन्हा एकदा मी आपणा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो. दिवाळी जी आहे ती शांततेत आणि आनंदात पार पाडावी अशी मी आपणास शुभेच्छा देतो, अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.